आहे सदतीसवा दिवस, पायथागोरसचं थेरम, प्रमेय. ठीक आहे. पायथागोरसच्या थेरममध्ये महत्त्वाची गोष्ट एवढं लक्षात ठेवायची फक्त. समजा आता हा ए, बी आणि सी हा राईट अँगल ट्रायंगल आहे. ठीक आहे, काटकोन त्रिकोण आहे. या काटकोन त्रिकोणामध्ये ही जी बाजू असते, ही तिसरी बाजू, त्याला कर्ण म्हणतो आपण. काय म्हणतो याला? कर्ण म्हणजे हायपोटेनियस. ठीक आहे. आणि this is the one side and this is the another side. काटकोन करणाऱ्या दोन बाजू. मग याच्यात काय होतं माहिती आहे का? पायथागोरसचं थेरम काय सांगतं की ही जी का ही बाजू आहे कर्ण, कर्णाचा जो वर्ग असेल तो ह्या साईडचा वर्ग, म्हणजे समजा याचा कोणता आहे, ए बी साईड आहे, बरोबर की नाही? म्हणजे ए बी जेवढी असेल तिचा वर्ग आणि बी सी बी सी जेवढा असेल तिचा वर्ग, यांच्या दोघांची बेरीज या एका एकट्याच्या एवढ्या कर्णाच्या वर्गाच्या एवढी येते. ठीक आहे. समजा उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं, आपण समजा असा काढला आपण, ठीक आहे, समजा आता काढला आपण तीन, ही उंची चार आणि ही पाच काढली, बरोबर. म्हणजे तीनाचा वर्ग आणि चाराचा वर्ग यांची जर बेरीज केली आपण, बरोबर, कशी बघा आता, चाराच्या वर्गाची बेरीज, चाराचा वर्ग किती आहे? सोळा. ठीक आहे. तीनाचा वर्ग किती आहे? नऊ. ठीक आहे. यांची जर बेरीज केली आपण तर किती येते? पंचवीस. म्हणजेच कोणाच्या कर्णाचा जो वर्ग आहे त्याचा वर्ग जर केला आपण पाचाचा तर पंचवीस येतो की नाही, बरोबर की नाही? म्हणजे याचा वर्ग अधिक याचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग, हाच आहे पायथागोरसचा थेरम. ठीक आहे. आता डायरेक्ट आपण प्रश्न घेऊया सर, उदाहरणं. आता बघा त्यांनी काय म्हटलं आहे, हा राईट अँगल ट्रायंगल आहे ए बी सी. ठीक आहे. या ट्रायंगलमध्ये angle C is equal to ninety degree. हा राईट काटकोन त्रिकोण आहे, कोन नऊ हा आहे नव्वद अंशाचा आहे. ठीक आहे. मग याच्यामध्ये मला सर्वात मोठी बाजू कोणती, तर कर्ण जो असतो हायपोटेनियस, ही लॉंगेस्ट बाजू असते, बरोबर की नाही? Longest side is the hypotenuse. So here is the A B is the hypotenuse. मग काय लिहिणार तुम्ही, बाजू ए बी किंवा बाजू बी ए. ठीक आहे. ही काय राहणार, सर्वात मोठी राहणार. ठीक आहे, कारण की तो कर्ण आहे, हायपोटेनियस मोठा असतो. आता काटकोन त्रिकोण एल एम एनमध्ये हा एल एम एन हा काटकोन त्रिकोण ॲक्च्युली असं पाहिजे होतं, एम एन एल असं पाहिजे होतं. ठीक आहे, आपण लिहू शकतो. एन जो आहे नव्वद अंशाचा आहे हा. ठीक आहे. याच्यामध्ये एम एनची बाजू आहे वीस सेंटीमीटर, ही वीस सेंटीमीटर आहे आणि length of the L N is fifteen centimetre, he fifteen centimetre आहे. तर आपल्याला एल एमची काढायची, एल एम म्हणजे ती आपल्याला ही काढायची आहे. ठीक आहे. मग आपण काय वापरणार, पायथागोरसचं थेरम. पायथागोरसच्या सिद्धांतानुसार काय आहे, एल एमचा वर्ग म्हणजे हा कर्णाचा वर्ग हा कोणाचा एवढा असतो, पहिली बाजूचा वर्ग अधिक दुसऱ्या बाजूचा वर्ग, बरोबर की नाही? मग पहिल्या बाजूचा वर्ग म्हणजे ही जी दिसते आपल्याला एल एन, ठीक आहे, ती किती दिली आहे, पंधरा, म्हणून पंधराचा वर्ग लिहिला त्यांनी, बरोबर की नाही? दुसरी बाजू कोणती, एम एनचा वर्ग म्हणजे वीसचा वर्ग, ठीक आहे. मग पंधराचा वर्ग किती येतो? दोनशे पंचवीस. ठीक आहे. आणि वीसचा वर्ग किती येतो? चारशे. दोघांची बेरीज केली तर किती येणार? सहाशे पंचवीस. ठीक आहे. मग एल एमचा वर्ग म्हणजे याची जी बेरीज आली ती किती आली? सहाशे पंचवीस आली. अजून अजून एक स्टेप मिस झाली इथं. ठीक आहे. म्हणजे कोणाचा वर्ग सहाशे पंचवीस येणार? पंचवीसचा, बरोबर की नाही? म्हणून लांबी किती झाली? पंचवीस. ही किती आली? पंचवीस. समजलं की नाही? म्हणजे तुम्ही वीसचा वर्ग केला आणि पंधराचा वर्ग केला, यांची जर टोटल केली तर ते नुसत्या पंचवीसच्या वर्गाच्या एवढी येते, म्हणजे सहाशे पंचवीस येते. समजलं की नाही? असा त्याचा पायथागोरस थेरमचा अर्थ आहे. चलो आता आपण बघूया अडतीसवा दिवस. ठीक आहे. अडतीसचा दिवस म्हणजे पायथागोरसचं त्रिकूट. पायथागोरसचं त्रिकूट म्हणजे काय? या जर आपण आपण आता मागचं उदाहरण जर तुम्ही बघितले, हे हे बघा वीस, पंधरा आणि पंचवीस या ज्या तीन संख्या आहेत ना, या तीन संख्या काय झाल्या? पायथागोरसचं त्रिकूट झालं. का? कारण की त्यांची जी मोठी बाजू आहे त्या मोठ्या बाजूचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजेचा इतका असतो. किंवा सुरुवातीला मी तुम्हाला हे उदाहरण सांगितलं होतं तीन चार पाचचं, तीन चार पाच हे सुद्धा पायथागोरसचं काय आहे? त्रिकूट आहे. म्हणजे तीन संख्या असतात, त्याच्यामध्ये मोठ्या संख्येचा जो वर्ग असतो त्या उरलेल्या ज्या दोन बाजू संख्या असतात त्यांच्या वर्ग वर्गांच्या बेरजेचा इतका असतो, त्यालाच आपण पायथागोरसचं त्रिकूट असं म्हणतो. पायथागोरसचं त्रिकूट कसं ओळखणार? बघा आता त्यांनी उदाहरण दिले तीन चार पाच हा संख्या मग पायथागोरसचं त्रिकूट आहे का? कसं ओळखणार? मग सर्वात मोठी संख्या घ्या, कोणती आहे? पाच. मग पाचचा वर्ग करा, किती आला? पंचवीस. ठीक आहे. मग आता उरलेल्या संख्यांची बेरीज करू. तीनचा वर्ग किती आहे? नऊ. चारचा वर्ग किती येणार? सोळा. बरोबर की नाही? उरलेल्या दोन संख्या कोणत्या आहेत? तीन आणि चार. मग तीनचा वर्ग करा, चारचा वर्ग करा, नऊ आणि सोळा आला, सोळा आणि नऊ किती झालं? पंचवीस. बरोबर की नाही? म्हणजे मोठ्या मोठी संख्या मोठी संख्येचा वर्ग पण पंचवीस आणि उरलेल्या दोन संख्यांची बेरीज, उरलेल्या दोन संख्यांच्या बे वर्गांची बेरीज पण पंचवीस. म्हणजे हे पायथागोरसचं त्रि त्रिकूट आहे. बरोबर की नाही? सर्वात मोठी संख्येचा वर्ग बरोबर उरलेल्या संख्यांच्या वर्गांची बेरीज येते की नाही? म्हणून हे तीन चार पाच पायथागोरसचं त्रिकूट आहे. आता सेम स्टेप आपल्याला करून हे खालचं उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. आता त्रिकोणाच्या बाजू अनुक्रमे अकरा सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर आणि एकसष्ट सेंटीमीटर आहेत. तर काटकोन त्रिकोण आहे का कसं ओळखणार? काटकोन त्रिकोण आहे का कसं ओळखणार? जर ते पायथागोरसचं त्रिकूट असेल तर ते काटकोन त्रिकोण असेल तो, कारण की पायथागोरसचा नियम हा कोण कोणत्या त्रिकोणाला लागू होतो? फक्त काटकोन त्रिकोणाला लागू होतो. ठीक आहे. मग बघूया पायथागोरसचं त्रिकूट आहे का नाही. ठीक आहे. मग सर्वात मोठी संख्या घेऊ, सर्वात मोठी संख्या. ठीक आहे, म्हणजे biggest number out of this three is equal is sixty one. बरोबर. मग याचा स्क्वेअर करा, बरोबर की नाही? सिक्स सिक्स्टी वनचा स्क्वेअर करा, किती येणार सिक्स्टी वनचा स्क्वेअर? ज्याला जमत नाही त्याने कागदावर करून बघायचं. ठीक आहे. तर तो येतो सदतीसशे एकवीस. किती येतो? सदतीसशे एकवीस येतो. नंतर एकसष्ट गुणिले एकसष्ट करायचं. ठीक आहे. उरलेल्या दोन संख्यांची वर्गांची बेरीज करू. काय करू आपण आता? उरलेल्या संख्यांची संख्यांच्या वर्गांची बेरीज, वर्गांची बेरीज म्हणजे काय? इंग्लिशमध्ये कसं लिहिणार? स्क्वेअर ऑफ ॲडिशन ऑफ असं लिहिणार, addition of square of remaining two numbers, remaining numbers. ठीक आहे, is equal to what? मग उरलेल्या कोणत्या संख्या आहेत आता? साठचा वर्ग अधिक अकराचा वर्ग, बरोबर की नाही? या दोनच उरल्या ना, आपण एकसष्ट मोठी घेतली, म्हणजे उरलेल्या दोन, साठचा वर्ग केला की त्याला सहा सात छत्तीस, त्याच्यावर दोन शून्य ठेवून द्या, अकराचा वर्ग एकशे एकवीस, बरोबर. मग यांची बेरीज केली तर किती येईल? छत्तीसशे आणि हे शंभर किती झाले? सदतीसशे आणि हा एकवीस, बरोबर की नाही? इक्वल येत आहेत की नाही? बरोबर की नाही? मग काय होणार? हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का? कारण की सर्वात मोठी संख्या, सर्वात मोठी संख्येचा वर्ग आणि उरलेल्या दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज ही सारखीच येते आहे, म्हणून हे पायथागोरसचं त्रिकूट आहे असं लिहा. हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. कोणतं त्रिकूट आहे? अकरा, साठ आणि एकसष्ट हे पायथागोरसचं त्रिकूट आहे, बरोबर. म्हणून दिलेला त्रिकोण, दिलेला त्रिकोण हा काटकोन त्रिकोण आहे. बस संपलं. समजलं की नाही? बस हाच आहे, याच्यात काहीच नाही. चला मग.